मित्रांनो, आपण म्हणतो की महाराष्ट्र हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे, पण याच इंजिनना वेळोवेळी अशा काही वाळवीनं कुरतडलं की ज्यानं आपल्या राज्याच्या प्रगतीला कित्येक वर्ष मागे नेलं. कधी सिंचनाच्या नावाने शेतकऱ्याचा घाम लुटला गेला, तर कधी सामान्याच्या घराच्या स्वप्नावर काही थेंडग्यांनी डल्ला मारला. आज आपण राजकीय चिखलफेकीबद्दल नाही, परंतु पुराव्या आधारे महाराष्ट्रातील पाच मोठे घोटाळे कोणते आहेत की ज्यांनी महाराष्ट्राच्या तिजोरीला हजारो कोटी रुपयांचा चुना लावला, हे घोटाळे नेमकं कोणते आहेत हे पाहणार आहोत. हे घोटाळे फक्त आकड्यांचा खेळ नव्हते, तर यात अनेकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. अशाच पाच घोटाळ्यांबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाला आणि शेतीला हादरून सोडणारा पहिला मोठा घोटाळा म्हणजे सिंचन घोटाळा. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ या दहा वर्षाच्या काळामध्ये जलसंपदा विभागाने विविध प्रकल्पांसाठी सत्तर हजार कोटी रुपये खर्च केले. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे दोन हजार बाराच्या आर्थिक अहवालामध्ये त्यामध्ये पाहणी करण्यात आली आणि त्यामध्ये असं समोर आलं की इतका मोठा पैसा खर्च करूनही राज्याची सिंचन क्षमता फक्त झिरो पॉईंट एक टक्क्याने वाढली होती. या घोटाळ्यात मुख्य आरोप असा होता की अनेक प्रकल्पांना त्यांची मूळ किंमत ही नियमबाह्य पद्धतीने वाढवली आणि उदाहरण बघायचं झालं तर काही प्रकल्पांचा खर्च एका रात्रीमध्ये तीनशे टक्क्यांनी वाढला होता. तर या प्रकल्पामध्ये कंत्राटदारांना आगाऊ पैसे देण्यात आले आणि निविदा प्रक्रियेमध्ये देखील मोठ्या प्रमाणात फेरफार करण्यात आले. विजय पांढरे यासारख्या अधिकाऱ्याने जेव्हा हे सत्य उघड आणलं तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली. या प्रकरणात तत्कालीन जलसंपदा मंत्री अजित पवार यांच्यावर ठपका ठेवण्यात आला. त्यानंतर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं याच मुद्द्याहून रान पेटवलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर तेव्हा अजित पवार चक्की पिसिंग करतील असं जाहीरपणे म्हटलं होतं. मात्र पुढील काळात संपूर्ण चित्रच बदलून गेलं. नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतचा पहाटेचा शपथविधी केला, त्यांच्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सिंचन घोटाळ्यातील नऊ प्रकरणाच्या फाईल बंद केल्या. त्यामुळे मोठा गदारोळ झाला. पण एसीबीने स्पष्ट केलं की या प्रकरणाचा अजित पवारांशी थेट संबंध नाही. पुढे महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळातही एसीबीने हायकोर्टात प्रतिज्ञापत्र सादर केलं आणि त्यामध्ये सांगितलं की अजित पवार यांच्या विरोधात गुन्हेगारी स्वरूपाचे कुठलेही ठोस पुरावे सापडले नाहीत. यामुळे या प्रकरणात कायदेशीररित्या मोठी क्लीन चिट ही अजित पवारांना मिळाली. तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील हा मुद्दा मोठ्या प्रमाणात चर्चेवर आला होता. अजित पवारांनी एका सभेत खळबळजनक दावा केला की आर आर पाटील यांनीच माझी खुली चौकशी करण्याच्या फाईलवर स्वाक्षरी केली होती, त्यांनी मला माझ्या पाठीमध्ये खंजीर खुपसला अशी टीका अजित पवारांनी केली होती. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात तेव्हा देखील हा वाद मोठ्या प्रमाणात गाजला होता आणि सत्तर हजार कोटींचा घोटाळा हा मुद्दा आणि हा आकडा निवडणुकीच्या केंद्रस्थानी आला होता. अजित पवारांना जरी तांत्रिकदृष्ट्या या प्रकरणामध्ये क्लीन चिट मिळाली असली तरी शेतकऱ्यांच्या हक्काचे सत्तर हजार कोटी रुपये नेमकं गेले कुठे हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे.
सिंचन घोटाळ्यानंतर महाराष्ट्र आणि संपूर्ण देशाला हादरून सोडणारा दुसरा मोठा घोटाळा म्हणजे तेलगी घोटाळा. हा घोटाळा केवळ पैशांचा नव्हता, तर त्याने सरकारी व्यवस्थेच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण केले. मित्रांनो, विसाव्या शतकाच्या शेवटी आणि एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीला एक नाव संपूर्ण देशामध्ये गाजलं, ते म्हणजे अब्दुल करीम तेलगी. कर्नाटकातून फळे विकणारा हा माणूस मुंबईत आला आणि त्यानं चक्क बनावट स्टॅम्प पेपर छापायचा कारखानाच टाकला. हा साधारणतः तीस हजार कोटी रुपयांचा घोटाळा होता, तो ज्या काळी भारताच्या इतिहासातील सर्वात मोठा आर्थिक घोटाळा मानला जातो. तेलगीनं काय केलं, त्याने सरकारी नाशिक सिक्युरिटीच्या प्रेसच्या काही जुन्या मशिनरी लिलावात विकत घेतल्या आणि काही अधिकाऱ्यांशी संगमत करून बनावट स्टॅम्प पेपर छापायला सुरुवात केली. बँका, इन्शुरन्स कंपन्या आणि स्टॉक ब्रोकर्स यांना त्या बनावट स्टॅम्प पेपर मोठ्या प्रमाणात विकले. हे पेपर इतके हुबेहूब होते की सरकारी डोळ्यांनाही ते ओळखणं कठीण झालं होतं. आणि हे नेटवर्क इतकं मोठं होतं की देशातील तब्बल अठरा राज्यांमध्ये त्याचे संपूर्ण धागेदोरे पसरले होते. या घोटाळ्यानं महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंपच आणला होता. तपासादरम्यान तेलगीची नार्कोटेस्ट देखील करण्यात आली. या नार्कोटेस्टच्या व्हिडिओमध्ये तेलगीनं तेव्हाचे शरद पवार आणि तत्कालीन गृहमंत्री छगन भुजबळ यांची नावं घेतल्याचा दावा देखील केला गेला. यामुळे संपूर्ण देशामध्ये खळबळ देखील उडावली होती. या घोटाळ्याची झळ इतकी तीव्र होती की पोलीस अधिकारी आणि राजकारण्यांचे साटेलोटे असल्याच्या आरोपाहून तत्कालीन गृहमंत्री छगन भुजबळ यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. तर धुळ्याचे आमदार अनिल गोटे यांना तर या प्रकरणामध्ये थेट अटक करण्यात आली होती. अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी जसे की मुंबईचे माजी पोलीस आयुक्त आर एस शर्मा यांना देखील बेड्या ठोकवण्यात आल्या होत्या. अखेर दोन हजार एक मध्ये तेलगीला अटक झाली आणि त्याला तीस वर्षाची सक्त मजुरी आणि वीस कोटी रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. परंतु दोन हजार सतरा मध्येच त्याची तुरुंगामध्ये त्याचा मृत्यू झाला. पण कथा इथं संपत नाही. पुढे तेलगीच्या मृत्यूनंतर अनेक वर्षांनी नाशिकच्या विशेष न्यायालयानं पुराव्याच्या अभावे तेलगीच्या पत्नीसह इतर सात आरोपींची निर्दोष मुक्तता केली. नार्कोटेस्टमध्ये घेतलेली नेत्याची नावं न्यायालयामध्ये सिद्ध होऊ शकली नाहीत. त्यामुळे या घोटाळ्यातील अनेक गुपितं आजही पोटामध्ये घेऊन शांत आहेत. मित्रांनो, तेलगी घोटाळ्याने सरकारी कागदपत्रांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले, पण यानंतर जो घोटाळा समोर आला त्यानं महाराष्ट्राच्या माणुसकीला आणि नैतिकतेला धक्का दिला. कारण की हा घोटाळा फक्त पैशांचा नव्हता, तर हा घोटाळा होता देशासाठी बलिदान देणाऱ्या शहीद जवानांच्या हक्कावर डल्ला मारणारा. हा घोटाळा होता आदर्श हाऊसिंग सोसायटी घोटाळाचा. मुंबईच्या कुलाबासारख्या अतिशय महागड्या भागात एकतीस मजलाची आदर्श ही टोलेजंग इमारत उभी राहिली. मुळात ही जागा कारगिल युद्धातील शहीद जवानांच्या विधवा आणि माजी सैनिकांच्या पुनर्वसनासाठी राखीव होती. पण कागदपत्रांमध्ये अशी काही फिरवा फिरवी केली गेली की जवानांऐवजी या इमारतीत राजकारणी, त्यांचे नातेवाईक आणि बड्या सनदी अधिकाऱ्यांनी आपली घरं बुक केली.
ज्यांना देशाचं रक्षण करायचं होतं त्यांच्या हक्काची घरं सत्तेच्या खुर्चीत बसलेल्यांनी वाटून घेतली होती. हा घोटाळा जेव्हा समोर आला तेव्हा देशात संतापाची लाट उसळली. नियमांचे उल्लंघन करून या इमारतीला पर्यावरणाच्या परवानग्या देण्यात आल्या होत्या. या प्रकरणात महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यावर मुख्य आरोपी म्हणून त्यांच्यावर आरोप झाले. त्यांच्यावर असा आरोप होता की त्यांनी महसूल मंत्री असताना या इमारतीला अतिरिक्त चटई क्षेत्र देण्यात मंजुरी दिली आणि त्या बदल्यात त्यांच्या नातेवाईकांना या सोसायटीमध्ये दोन फ्लॅट्स मिळाले. या आरोपामुळे अशोक चव्हाण यांना आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देखील द्यावा लागला होता. या प्रकरणात सीबीआयने तपास केला आणि दोन हजार सोळा मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने ही इमारत बेकायदेशीर ठरवून पाडण्याचे आदेश दिले. मात्र हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं आणि तिथं इमारत पाडण्याला स्थगिती मिळाली. आजही ही इमारत कुलाब्यामध्ये तशीच उभा आहे, पण ती पूर्णपणे रिकामी आहे. दोन हजार चोवीस मध्ये जेव्हा अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हा पुन्हा एकदा आदर्श प्रकरणाच्या फाईलची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. कायदेशीररित्या हे प्रकरण अजूनही कोर्टामध्ये प्रलंबित आहे, पण महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात हा घोटाळा नैतिकतेचा ऱ्हास म्हणून कायमचा कोरला गेला आहे. मित्रांनो, आदर्श घोटाळ्याने जवानांच्या हक्कावर गदा आणली, पण यानंतर जो घोटाळा समोर आला तो थेट बळीराजाच्या घरापर्यंत पोहोचलेला होता. ज्यानं शेतकऱ्यानं कष्टानं कमवलेले पैसे याच्यामध्ये गुंतवले होते त्या शेतकऱ्यांची फसवणूक चक्क कोंबड्यांच्या नावाखाली केली गेली. हा होता सांगलीतून सुरू झालेला कडकनाथ कोंबडी घोटाळा. सांगलीच्या रयत अग्रो इंडिया या नावाच्या कंपनीनं एक स्कीम आणली. त्यांनी शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही आम्हाला सुरुवातीला काही पैसे द्या, आम्ही तुम्हाला कडकनाथ कोंबडीची पिल्लं देऊ आणि त्यांचा चाराही देऊ. जेव्हा या कोंबड्या मोठ्या होतील तेव्हा आम्ही तुमच्याकडून चढ्या दराने म्हणजे प्रत्येक कोंबडी सहाशे ते नऊशे रुपये प्रति किलो यानुसार आम्ही तुमच्याकडून घेऊ. कडकनाथ कोंबडीच्या औषधी गुणधर्मामुळे बाजारात त्याची मोठी मागणी आहे असा देखील अपप्रचार या कंपनीनं केला आणि यामुळे मोठ्या प्रमाणात हजारो शेतकऱ्यांनी बँकाकडून कर्ज काढून दागिने गहाण ठेवून सावकाराकडून चढ्या दरानं व्याजदर घेऊन योजनेमध्ये पैसे गुंतवले. सुरुवातीला काही शेतकऱ्यांना नफा मिळाला, पण लवकरच कंपनीनं कोंबड्या विकत घेणं बंद केलं आणि शेतकऱ्यांची संबंध देखील तोडून टाकले. हा घोटाळा साधारणतः पाचशे ते सहाशे कोटी रुपयांच्या घरात असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला. सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुणे जिल्ह्यातील हजारो शेतकरी या घोटाळ्यामुळे उद्ध्वस्त झाले. या कंपनीचा मुख्य सूत्रधार संदीप मोहिते आणि त्याचे इतर साथीदार होते. पण या प्रकरणानं राजकीय वळण तेव्हा घेतलं जेव्हा सदाभाऊ खोत आणि त्यांच्या मुलाचं नाव यामध्ये आणलं गेलं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी देखील या प्रकरणावरून रान उठवलं होतं. कंत्राटी शेतीच्या नावाखाली हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा झालेला सर्वात मोठा पोल्ट्री फ्रॉड ठरला. या प्रकरणी पुण्याच्या सायबर पोलिसांनी आणि ईडीने चौकशी सुरू केली आणि कंपनीची मालमत्ता जप्त करण्यात आली. संदीप मोहिते आणि त्याच्या साथीदारांना अटक देखील झाली. आजही अनेक शेतकरी त्यांचे अडकलेले पैसे मिळतील या आशेवर आहेत. या प्रकरणात कायदेशीर लढाई आजही सुरूच आहे. मित्रांनो, कडकनाथ कोंबडी घोटाळ्यानं ग्रामीण महाराष्ट्र लुटलं, पण आता आपण वळतोय अशा घोटाळ्याकडे ज्याने थेट दिल्लीमध्ये महाराष्ट्राची मान खाली घालायला लावली. हे प्रकरण होतं देशाची राजधानी दिल्लीमध्ये आलिशान महाराष्ट्र सदन इमारतीच्या बांधकामाचं. पण या इमारतीच्या बांधकामात जो आड काळा धंदा झाला, जो आर्थिक व्यवहार झाला, त्याने राजकारणात मोठी खळबळ माजवली. दोन हजार पाच दोन हजार सहा या काळामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाने दिल्लीत नवीन महाराष्ट्र सदन बांधण्याचा निर्णय घेतला. नियम असा होता की हे बांधकाम कंत्राटदारानं अगोदर करायचं आणि त्या बदल्यात त्याला महाराष्ट्र सरकार हे मुंबईतील मोक्याच्या जागी म्हणजे अंधेरीतील आर टी ओची जमीन त्याला देणार. आणि यामध्ये आरोप असे करण्यात आले की या कंत्राटदारासाठी कोणतीही निविदा प्रक्रिया न राबवताच त्याला संपूर्ण अधिकार देण्यात आले आणि या प्रकरणी सरकारचे हजारो कोटी रुपये देखील बुडवले आहेत असा देखील आरोप तेव्हा करण्यात आला. या घोटाळ्यात मुख्य नाव आलं ते म्हणजे तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांचं आणि त्यांचे पुतणे समीर भुजबळ यांचं. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने असा आरोप केला की कंत्राटदाराला दिलेल्या कामाच्या बदल्यात भुजबळ यांच्या कंपन्यांना मोठ्या प्रमाणावर लाच मिळाली. हा घोटाळा साधारणतः आठशे सत्तर कोटी रुपयांचा असल्याचा देखील प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला. या प्रकरणामुळे छगन भुजबळ यांना दोन हजार सोळा मध्ये अटक झाली आणि त्यांना तब्बल दोन वर्ष तुरुंगात देखील काढावी लागली. सक्त वसुली संचालनालयाने त्यांची कोट्यवधीची मालमत्ता देखील जप्त केली. हे महाराष्ट्रातील राजकारणातील सर्वात मोठ्या घटनेपैकी एक घटना होती. या घोटाळ्यात एक मोठं वळण तेव्हा आलं जेव्हा दोन हजार एकवीस मध्ये मुंबईच्या विशेष न्यायालयानं छगन भुजबळ यांच्या कुटुंबियांना या प्रकरणातून निर्दोष मुक्त केलं. न्यायालयाने स्पष्ट केलं की लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने यांच्या विरोधातील ठोस पुरावे सादर करू शकला नाही, जरी आज त्यांच्यावरची पुरावे नसल्यामुळे त्यांना निर्दोष मुक्त करण्यात येत आहे असं न्यायालयानं सांगितलं. जरी यामध्ये त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली असली तरी या घोटाळ्याची चर्चा आजही राजकीय वर्तुळामध्ये मोठ्या प्रमाणात होते. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्राच्या इतिहासातील पाच मोठे आणि गाजलेले घोटाळे. या प्रकरणातील केवळ राजकारणच नाही तर महाराष्ट्राच्या विकासाची गती देखील काही काळासाठी थांबली होती. काही प्रकरणामध्ये न्यायालयाचे निकाल लागले आहेत तर काहीमध्ये आजही चौकशीच्या फेऱ्या सुरूच आहेत. पण या पाचही घोटाळ्यांपैकी कोणत्या एका घोटाळ्यावर तुम्हाला सविस्तर आणि सखोल व्हिडिओ पाहायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.